नमस्कार, रेशूज क्राफ्टी लाईफमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे.
सध्या उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत व खूपच कडाक्याचा उन्हाळा चालू आहे. अशा वेळेस थंड पाणी प्यावं प्रत्येकालाच वाटतं. थंड पाणी पिलं की मनाला आणि शरीरालाही छान वाटतं. पण हे पाणी अगदी चिल्ड म्हणजे खूपच थंड नसावं. त्यात तर फ्रीजमधलं पाणी हे आरोग्याला चांगलं नसतं. तर आज आपण फ्रीजशिवाय व मटक्याशिवाय हे पाणी थंड कसं बनवायचं हे पाहूया. खूपच सोपी ट्रिक आहे आणि तुम्ही एकदा घरी नक्की करून पहा. याला अजिबात काहीही खर्च येत नाही, अगदी शून्य खर्चात हे होऊन जातं. तर काय करायचं, आता इथे मी तांब्या घेतलेला आहे. तुम्ही जे काही भांडं वापरता पाणी पिण्यासाठी किंवा पाणी ज्याच्यामध्ये ठेवता ते भांडं घ्यायचं, म्हणजे पीप किंवा अजून काही वापरत असाल तर अशा भांड्यालाही आपण हे वापरू शकतो. तर इथे आता मी तांब्या घेतलेला आहे. तांब्या स्वच्छ धुवून यामध्ये आता पाणी भरून घेतलेलं आहे. पिण्याचं पाणी आहे, म्हणजे साधं नॉर्मल नळाचंच पाणी आहे. आता काय करायचं याला, तर हे पहा, इथे एक कापड घ्यायचं. तर इथे मी कॉटनचं कापड घेतलेलं आहे. म्हणजे आता माझं भांडं छोटं आहे म्हणून मी इथे रुमाल वापरलेला आहे. जर भांडं मोठं असेल तर मोठं कॉटनचं कापड म्हणजे सुती कापड आपण घेऊ शकतो. आता हे कापड आपल्याला स्वच्छ धुवून आणि ओलं करून घ्यायचं आहे. तर आता मी हे कापड ओलं करून घेते, म्हणजे हा रुमाल मी आता ओला करून घेते. तर हे पहा, स्वच्छ धुतलेला होता हा रुमाल, फक्त मी पाण्याखाली याला ओला करून घेतलेला आहे. आणि हा रुमाल आपल्याला आता या भांड्याभोवती अशा प्रकारे गुंडाळायचा आहे. तर हे पहा, सर्व बाजूंनी याला असा चांगला गुंडाळून घ्यायचा आहे. तर आता इथे आपल्याला पिन वगैरे लावण्याची काही गरज नाही, कारण कापड आपण ओलं करून घेतलेलं आहे आणि ते अगदी सहजच बसतं. तर हे पहा, अशा प्रकारे हे इथे खोचून घेऊया, म्हणजे कापड अगदी घट्ट या भांड्याला गुंडाळून बसेल. तर अशा पद्धतीने हे कापड या भांड्याभोवती लावायचं आहे आणि आता यावरती आपण झाकण ठेवूया. आणि काय करायचं आता, हे जे भांडं आहे ना ते अशा ठिकाणी ठेवायचं जिथे याला वारा लागेल, म्हणजे हवेशीर ठिकाणी किंवा खिडकीसमोर किंवा दारासमोर, जेणेकरून याला वारा लागला पाहिजे. अगदीच असं काही नसेल तर घरी फॅन तर असतो, हे फॅन खाली जरी ठेवलं तरी सुद्धा हे पाणी थंडच होतं. तर इथे आता आपण स्टीलचं भांडं वापरलेलं आहे, याऐवजी आपण तांबा पितळचं भांडंसुद्धा वापरू शकतो. त्यामध्ये सुद्धा अशा पद्धतीनं पाणी थंडच होतं. तांब्यातलं पाणी पिणं आरोग्यासाठी चांगलं असतं. किंवा नेहमी आपण पाणी ज्यामध्ये भरून ठेवतो त्यासाठी सुद्धा ही ट्रिक आपण अगदी सहज वापरू शकतो. यातलं पाणी सुद्धा अगदी थंडच होणार.
आता थोड्या वेळाने हे कापड सुकू शकतं, म्हणजे यातलं पाणी कमी होऊ शकतं. तर परत काय करायचं, एक तर हे कापड काढून परत ओलं करून परत हे गुंडाळू शकतो किंवा अशा पद्धतीने पेल्याने यावरती आपण पाणी घालू शकतो, जेणेकरून हे कापड पुन्हा ओलं होईल. तर अशा पद्धतीने जर आपण हे कापड ओलं ठेवलं तर यातलं पाणी हे थंड होतं आणि थंड झालेलं पाणी जोपर्यंत हे कापड ओलं ठेवतो तोपर्यंत हे पाणी अगदी थंडच राहतं. त्यामुळे ही ट्रिक आवर्जून वापरा. तर घरी जर फ्रीज नसेल किंवा माठ किंवा मटका नसेल तरीसुद्धा अशा पद्धतीनं आपण थंड पाणी पिऊ शकतो. तर सोपी ट्रिक आहे, यासाठी काहीही पैसा खर्च करावा लागत नाही, शिवाय खूप त्रासाचं आहे असंही काही नाही. तर या भांड्याखाली आपण एखादी प्लेट किंवा एखादं स्टँड ठेवू शकतो. तर फ्रेंड्स, कशी वाटली तुम्हाला ही आजची पद्धत? video जर तुम्हाला थोडा जरी कामाचा वाटत असेल तर प्लीज आपल्या या video ला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन video सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.